आदरणीय मोठे दादा, आदरणीय मोठे काकी, आदरणीय बाळदादा, आदरणीय मदन दादा, आदरणीय स्वयंप्रभा काकी, गावातील सर्वच ज्येष्ठ कार्यकर्ते, या ठिकाणी जमलेले सगळ्या माता भगिनी आणि कार्यकर्ते बंधूंनो, सुरुवातीला मी या ठिकाणी गांधी, अडाणे, साठे आणि सना शेख यांच्या पराभवाची जबाबदारी मी स्वतः स्वीकारतो. मी कुठं कमी पडलो म्हणून या चौघांचा पराभव झालेला आहे. आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की तुम्ही जो विश्वास आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी जयसिंह मोहिते पाटील साहेबांवर ठेवला आणि अहोरात्र पळाला, त्यामुळं आपले 23 नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे निवडून आले. हे सगळं श्रेय तुमच्या सगळ्यांचं आहे, आमचं कोणाच नाही आहे, तुमचं नियोजन आहे. आणि अकलूजच्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे की मोहिते पाटलांवरती कसं प्रेम या अकलूज नगरीचं आहे. गेले 5 वर्ष प्रशासक होता CO, मर्यादा होत्या कामं करायला. आणि 5 वर्षात जिथं जिथं पराभव झालेला आहे आपला किंवा मतं कमी पडलेली आहेत, जनता खरोखरच त्या ठिकाणी अडचणीत होती, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण का काम करणारी लोकं नव्हती, लोकांच्यातून निवडून दिलेली प्रतिनिधी नव्हती. अधिकारी करून करून किती करणार आहे? हक्काचा माणूस तिथं सभागृहात असला की कामं होतात. आणि 5 वर्षामध्ये हा गैरसमज निर्माण झाला, विरोधक ते गैरसमज मोठा करण्यात यशस्वी झाले. आता आपली सत्ता आलेली आहे. माझी नगराध्यक्ष आणि सर्व बॉडीला ही विनंती राहील, शिवबाबांनी वचन दिलेलंच आहे या ठिकाणी की अहोरात्र काम करणार आहे, अकलूजचा विकास काय असतो ते हे दाखवून देणार आहे.
सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे, आपापल्या प्रभागामध्ये काम करायचं आहे. सयाजी, तुम्ही तुमची जी पिढी आहे, तुमच्या एज ग्रुप, आता 3 वय ग्रुप झाले, 4 झाले, एक मोठे दादांची बाळदादांची पिढी, त्यानंतर रणजितदादांची आमची पिढी झाली आणि आता शिवबाबाची आणि त्यानंतर सयाजीची पिढी, या 4 पिढ्या आहेत. या सगळ्यांचा मेळ ठेवायचा आहे. आणि आपल्या गावाला फक्त एकच गोष्ट लागते, मोहिते पाटलांचा गावामध्ये प्रेझेन्स. तुम्हाला दोघांनाही सक्त ताकीद आहे, बसायचं गावात जाऊन चौका चौकात, जे बाळदादांनी केलं मोठे दादांनी केले, आम्ही तिघांनी तर तळ हाताच्या फोडाप्रमाणे गावाला सांभाळले. इथले कार्यकर्ते सांभाळलेले. तुम्हाला दोघांना आणि क्रांती तू पण आहे, सगळ्यांना तुम्हाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे हे कार्यकर्ते सांभाळायचे. आणि अजून एक शेवटची ही ताकीद, माझ्या कुटुंबातली सगळीच पळालीत, माझ्या सगळ्या भाऊजाई पळालेत, मुलं मुली पळालेत, भावंड पळालेत, अर्जुनदादा पळालेत, मदनदादा पळाले, बहिणी पळाले आमच्या सगळ्या इलेक्शनला. फक्त प्रेम द्या गावाला, आपल्या गावाला काही लागत नाही. हा अनुभव मोठे दादांनी घेतलाय, बाळदादांनी घेतलाय, मी घेतलाय. लक्ष द्या, कुटुंबाकडे लक्ष कमी झालं चालेल, तर गावावर लक्ष द्या. आणि आम्ही तिघांनी ते केले म्हणून हक्काने सांगतोय. आणि अकलूजच्या जनतेने एक दाखवून दिलेलं आहे या माध्यमातून की खालच्या पातळीची भाषा गावाला आवडत नाही. या निकालाच्या वेळेस हे उत्तर तुम्ही निकालाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं अधिक बोलत नाही मी तुम्हाला सगळ्यांना. जाता जाता एकच गोष्ट सांगतो मी, शांत बसा जरा. तुमच्यासाठी नाही, विरोधकांसाठी आहे.
धुरंधर पिक्चर बघितलाच असेल सगळ्यांनी. घायल हूँ इसलिए घातक हूँ. धन्यवाद.